नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पण तितक्याच नाजूक विषयावर बोलणार आहोत. अनेक कुटुंबांमध्ये हा अनुभव येतो, पण बोललं जात नाही मोकळेपणाने. विषय आहे लग्नानंतर मुलीच्या आयुष्यात पालकांचा सहभाग किंवा हस्तक्षेप म्हणा हवं तर. त्याची नेमकी सीमारेषा काय असावी, म्हणजे प्रेम, काळजी आणि तिचा जो नवीन संसार आहे तिचा आदर, यातला बॅलन्स कसा साधायचा, हा प्रश्न असतोच.
अगदी खरंय. खूप नाजूक विषय आहे हा, कारण यात भावना खूप गुंतलेल्या असतात, नाही का? आणि आजच्या आपल्या या चर्चेसाठी आपण आधार घेतलाय Vidyavachaspati Vidyanand यांचा एक लेख आहे, लग्नानंतर मुलीच्या आयुष्यात हस्तक्षेप, योग्य की अयोग्य. मला वाटतं ह्यातले विचार आपल्याला या विषयाचे वेगवेगळे पैलू समजून घ्यायला नक्कीच मदत करतील.
बरोबर. आणि आपला प्रयत्न हाच राहील की कसं पालकांनी आपली काळजी व्यक्त करावी, मुलीचं हित बघावं, पण ते तिच्या स्वातंत्र्याला अतिक्रमण वाटू नये किंवा तिच्या नवीन आयुष्यात ढवळाढवळ आहे असं वाटू नये. ही जी एक पुसटशी रेषा आहे ना काळजी आणि नियंत्रणामधली, ती शोधायचा प्रयत्न करूया.
आणि सुरुवात इथून होते की जेव्हा मुलगी लग्न करून जाते एका नवीन घरात, नवीन माणसांमध्ये, तिचं जग बदलतं, तेव्हा तिच्या आणि तिच्या आईवडिलांच्या नात्यात काय बदल अपेक्षित असतो? म्हणजे सल्ला कुठपर द्यायचा आणि कुठून फक्त आदर करायचा तिच्या निर्णयांचा.
चला तर मग याच मुद्द्यावर बोलूया. लेखात पण सुरुवातीला हाच फरक सांगितलाय, लग्नाआधीची परिस्थिती आणि लग्नानंतरची. म्हणजे बघा, लग्नाआधी मुलीची जबाबदारी, तिचं शिक्षण, तिचे संस्कार, अनेक निर्णय यात आईवडिलांचाच वाटा असतो. ती त्यांची जबाबदारीच असते खरं तर. पण लग्न होतं आणि तिचं आयुष्य बदलतं. मग तिच्या त्या बदललेल्या आयुष्यात, तिच्या संसारात पालकांनी किती आणि कसा सहभागी व्हावं? म्हणजे सतत लक्ष ठेवणं, सल्ले देणं हे कितपत योग्य?
अगदी. आणि इथेच खरी गोष्ट आहे. लेख हेच सांगतो की पालकांचं प्रेम, आशीर्वाद आणि वेळप्रसंगी मार्गदर्शन हे तर हवंच, ते मोलाचं आहे. पण मार्गदर्शन वेगळा आणि हस्तक्षेप वेगळा. सततचा हस्तक्षेप म्हणजे अगदी तिच्या रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींपासून ते मोठ्या निर्णयांपर्यंत आपलंच मत खरं करणं किंवा नकळत तिच्या आयुष्याची सूत्र हातात ठेवणं हे योग्य नाही, तिच्यासाठी पण आणि नात्यासाठी पण. लेख म्हणतो की मुलगी सासरी गेली तरी मन माहेरी गुंतलेलं असतंच.
हो, ते तर असणारच.
पण आता त्या जोडलेल्या नात्याचं स्वरूप बदलायला हवं. ते आता प्रेम, आशीर्वाद आणि एक इमोशनल सपोर्ट असा असावा. कंट्रोल किंवा सततचा हस्तक्षेप नको.
अच्छा, लेखात काही कारणं दिली आहेत की हा हस्तक्षेप का टाळावा, ती इंटरेस्टिंग आहेत. पहिलं कारण आहे तिच्या नव्या आयुष्याचा आदर करणं. आता हे नवं आयुष्य म्हणजे काय ज्याचा आदर करायचा आहे?
याला कसं बघायचं? लग्न म्हणजे फक्त नवरा बायको एकत्र येणं नाहीये. दोन कुटुंब जोडली जातात. मुलीसाठी तर ते एक पूर्ण नवीन जग असतं. तिची नवीन नाती तयार होतात. नवरा, सासू सासरे, दीर ननंद, कितीतरी लोक.
बरोबर.
तिची भूमिका बदलते, जबाबदाऱ्या येतात, त्या घराचे वेगळे नियम, पद्धती असतात. या सगळ्यात तिला जुळवून घ्यायला वेळ लागतो, स्पेस लागते. आता अशा वेळी जर पालकांनी तिच्या या नवीन जगाचा, तिच्या जोडीदाराचा, तिच्या सासरच्या माणसांचा आदर केला नाही, सतत काहीतरी टोचून बोलले किंवा तुलना केली, तर तिच्यावर किती प्रेशर येईल?
हो ना.
दोन्ही घरं सांभाळताना तिची खूप ओढाताण होते. मग मनात अपराधी भावना येते किंवा नात्यात कटुता येते. म्हणून तिच्या त्या नवीन प्रवासाचा, त्यातील प्रत्येक गोष्टीचा मनापासून स्वीकार करणं, आदर करणं हे महत्वाचं आहे. तिच्यासाठी आणि दोन्ही कुटुंबांसाठी सुद्धा.
तुम्ही म्हणताय तसं नवीन जगाचा आदर महत्वाचा आहेच, पण त्याचबरोबर तिच्या स्वतःच्या क्षमतेचाही प्रश्न येतो नाही का? म्हणजे लेखातला दुसरा मुद्दा, स्वावलंबनाची गरज. आता मुलगी शिकलेली आहे, स्वतः विचार करू शकते, निर्णय घेऊ शकते, अनुभव आहे तिच्या गाठीशी. मग अशा वेळी प्रत्येक गोष्टीत आईवडिलांनी सांगितलं की हे कर, ते नको करूस, तर तिला कसं वाटत असेल? तिच्या व्यक्तिमत्वावर काय परिणाम होत असेल याचा?
अगदी अगदी. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. काय होतं की जेव्हा पालक सतत हस्तक्षेप करतात, तेव्हा ते नकळतपणे तिच्या क्षमतेवरच शंका घेत असतात. अहो, ज्या मुलीला तुम्हीच शिकवलं, सक्षम बनवलं, तिच्याच निर्णय क्षमतेवर प्रश्न? यामुळे तिला कुठेतरी वाटायला लागतं की मी अजून लहानच आहे का? मला निर्णय घेता येत नाहीत का? तिचा कॉन्फिडन्स कमी होतो. आणि फक्त कॉन्फिडन्स कमी होतो असं नाही, सततच्या हस्तक्षेपामुळे ती कदाचित पुढे जाऊन रिस्क घ्यायला किंवा मोठे निर्णय स्वतःहून घ्यायला घाबरेल. चुकलं तर आईबाबा काय म्हणतील किंवा त्यांना नाही आवडलं तर, ही भीती राहते मनात.
अच्छा.
त्यामुळे तिची एक स्वतंत्र ओळख बनायला अडथळा येतो. पालकांचा हेतू काळजीचा असतो मान्य, पण त्याचा परिणाम मात्र तिच्या स्वावलंबनावर आणि आत्मविश्वासावर होतो.
हे खरंय. आत्मविश्वास गेला की मग पुढचे निर्णय अजून अवघड. आता तिसरा मुद्दा बघूया, जो थेट नात्यांशी जोडलेला आहे. नात्यांचं सौंदर्य टिकवण्यासाठी हस्तक्षेप नको. लेखात म्हटले की प्रेमळ मार्गदर्शनाने नाती फुलतात, पण आदेश दिल्यासारखं बोललं की दुरावा येतो. पालकांनी आशीर्वाद द्यावेत, बंधनं घालू नयेत. हा फरक कसा समजून घ्यायचा? आदेश आणि मार्गदर्शन यात काय फरक आहे?
यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे नातं कसं बदलतं? कोणतंही नातं एका जागी थांबत नाही ना, ते वेळेनुसार, परिस्थितीनुसार बदलतं, मॅच्युअर होतं. पालक आणि मुलांचं नातं पण तसंच. लहानपणी अधिकार असतो, आज्ञापालन असतं, पण मुलगी मोठी झाल्यावर, लग्न झाल्यावर ते नातं मैत्रीचं, आदराचं, विश्वासाचं व्हायला हवं. आदेशात्मक हस्तक्षेप म्हणजे काय, तर आम्ही मोठे, आम्हाला जास्त कळतं, आम्ही सांगतो तेच ऐक, ही भूमिका.
यात अधिकार असतो. या उलट प्रेमळ मार्गदर्शन म्हणजे काय, तर तिच्या मताचा आदर करणं, तिला विचार करायला लावणं, आपले अनुभव सांगणं, पण शेवटचा निर्णय तिचा असेल हे मान्य करणं.
अच्छा, म्हणजे थोडं सबटल आहे.
हो. आशीर्वाद म्हणजे शुभेच्छा आणि सपोर्ट. बंधनं म्हणजे तिच्या स्वातंत्र्यावर मर्यादा आणणं, तिच्या निवडींवर कंट्रोल ठेवणं. जेव्हा पालक आदेश देतात किंवा बंधनं घालतात, तेव्हा मुलीला वाटू शकतं की अजूनही माझ्यावर विश्वास नाहीये. मग नात्यातला मोकळेपणा जातो, संवाद कमी होतो आणि हळूहळू अंतर वाढतं. नात्याचं सौंदर्य टिकवायचं असेल तर अधिकाराची जागा विश्वासाने आणि आदराने घ्यायला हवी.
हे नात्याच्या मॅच्युरिटीबद्दलचं, परिपक्वतेबद्दलचं महत्त्वाचं निरीक्षण आहे. लेखात या व्यवहारी आणि भावनिक मुद्द्यांबरोबर एक वेगळा अँगल पण मांडला आहे, एक आध्यात्मिक बाजू. असं म्हटलंय की मुलगी म्हणजे एक स्वतंत्र आत्मा आहे आणि लग्न म्हणजे त्या आत्म्याचा एक नवीन प्रवास सुरू होतो. या प्रवासात पालकांनी हस्तक्षेप न करता फक्त आशीर्वाद आणि प्रार्थनेनं साथ द्यावी. हा विचार कसा वाटतो?
हो, हा जरा वेगळ्या पातळीवरचा विचार आहे, पण खूप खोल आहे आध्यात्मिकदृष्ट्या बघितलं तर. प्रत्येक आत्मा, प्रत्येक जीव या जगात स्वतःचा एक प्रवास करायला आलेला आहे. या प्रवासात वेगवेगळे टप्पे येतात, नवीन भूमिका, नवीन अनुभव येतात. लग्न हा त्यातलाच एक महत्वाचा टप्पा. या टप्प्यावर ती एका नवीन आयुष्यात जाते, जिथे तिचे स्वतःचे कर्म, तिचे निर्णय, तिचे अनुभव तिला घडवणार असतात. पालकांनी जन्म दिला, वाढवलं, संस्कार दिले, ही भूमिका खूप मोठी आहे, यात शंका नाही. पण एका पॉइंटनंतर तिला तिच्या मार्गाने जाऊ देणं, तिच्या निवडींचा आदर करणं आणि तिच्यासाठी फक्त चांगलं चिंतणं ही सुद्धा पालकत्वाची एक कसोटी आहे. हस्तक्षेप न करता आशीर्वाद आणि प्रार्थनेने साथ द्यावी. याचा अर्थ काय, तर तिच्याबद्दलची काळजी आणि चिंता यांचं रूपांतर पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये, प्रार्थनेत करावं. तिच्यावर विश्वास ठेवावा की ती तिचा मार्ग शोधेल आणि त्यावर चालेल. हा दृष्टिकोन पालकांना स्वतःच्या भूमिकेकडे अधिक अलिप्तपणे, मोठ्या कॅनव्हासवर बघायला मदत करतो.
म्हणजे तिच्या इंडिव्हिज्युअल प्रवासाचा आदर करणं, हा विचार आहे यामागे. लेखाच्या शेवटी काही मुद्दे पुन्हा हायलाईट केले आहेत, लक्षात ठेवा म्हणून. ते आपण थोडक्यात बघूया.
हो.
पहिलं, मुलगी लग्नानंतरही तुमचीच आहे, माहेरचं स्थान कोणी घेत नाही, पण तिचा मार्ग तिला ठरवू द्या.
बरोबर.
दुसरं, हस्तक्षेपाऐवजी विश्वास दाखवलात तर ती तुमच्या मनात आणि घरात तिचं आदराचं स्थान नेहमी टिकवून ठेवेल.
अगदी.
आणि तिसरं आणि महत्वाचं, खरं मार्गदर्शन हे प्रेमातून येतं, अधिकारातून किंवा हस्तक्षेपातून नाही. मग या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा, काय निष्कर्ष काढायचा, पालकांनी नेमकं काय करायला हवं?
अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या सगळ्या चर्चेचा सार हाच आहे की लग्नानंतर मुलीसोबतच्या नात्यात पालकांनी जाणीवपूर्वक आपल्या भूमिकेत बदल करायला हवा. जी भूमिका आधी ॲक्टिव्ह पॅरेंटिंगची होती, म्हणजे प्रत्येक गोष्टीत लक्ष घालणं, निर्णय घेणं,
ती आता अधिक सपोर्टिव्ह गाईडची व्हायला हवी.
म्हणजे आधार देणारी भूमिका.
हो, म्हणजे सतत काळजी करत तिच्यावर कंट्रोल ठेवण्याऐवजी तिच्यावर विश्वास टाकायला हवा. तिच्या मतांचा, निर्णयांचा आदर करायला हवा. हा विश्वासच त्या बदललेल्या नात्याचा नवा मजबूत आधार बनेल. आणि तिला तिच्या चुकांमधून शिकण्याची संधी देणंही महत्वाचं आहे बरं का, कारण त्यातूनच ती अजून मेच्युअर आणि सक्षम होईल. इमोशनल सपोर्ट द्यावा, पण रोजच्या जगण्यात लुडबुड नको.
तुम्ही भूमिकेतल्या बदलांबद्दल आणि विश्वासाबद्दल म्हणालात, ते खूप महत्वाचं आहे. आणि लेखाच्या शेवटी एक विचार दिलाय, जो फक्त पालकांसाठीच नाही तर आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्वाचा आहे. विचार करायला लावणारा. खरी पालकत्वाची कसोटी किंवा आपल्या प्रेमाची कसोटी कशात आहे, तर ती आहे आपल्या जवळच्या व्यक्तीला, मग ती मुलगी असो वा मुलगा, स्वतंत्रपणे आयुष्य जगताना, स्वतःचे निर्णय घेताना पाहून मनापासून आनंद मानण्यात. हा प्रश्न साधा वाटला तरी खोल आहे. आपल्याला खरंच आनंद होतो का जेव्हा आपली मुलं किंवा जवळची माणसं आपल्या सल्ल्याशिवाय, मदतीशिवाय यशस्वी होतात, स्वतःचा मार्ग निवडतात, की कुठेतरी मनात येतं, आता माझी गरज नाही, किंवा मी सांगितलं असतं तर जास्त चांगलं झालं असतं?
नेमका हाच मुद्दा आहे आत्मचिंतनाचा. आपल्या मुलांवर आपलं प्रेम असतंच, त्यात शंका नाही. पण ते प्रेम व्यक्त करण्याची पद्धत ती कधीकधी नकळत बंधन होऊन जाते. आपल्या अपेक्षा, आपल्या सवयी, आपली काळजी दाखवण्याची पद्धत, या सगळ्याचा पुन्हा विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे. कारण खरं प्रेम हे माणसाला मोठं करतं, त्याला पंख देतं, बांधून ठेवत नाही.
बरोबर.
स्वातंत्र्यातही जी सोबत असते, जो विश्वास असतो, तेच खरं प्रेम आणि खरी काळजी.
नक्कीच. तर आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखाच्या आधारे एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली. लग्नानंतर मुलीच्या आयुष्यात पालकांची भूमिका, प्रेम आणि हस्तक्षेप यातला फरक, विश्वास आणि आदर नात्याला कसे मजबूत करतात, यावर आपण बोललो.
आणि यातून हेच परत परत समोर आलं की कंट्रोल आणि काळजी यातली सीमारेषा ओळखणं किती महत्वाचं आहे. आशा आहे की आजची चर्चा ऐकणाऱ्यांना त्यांच्या नात्यांमध्ये योग्य तो समतोल साधायला नक्कीच मदत करेल आणि अधिक मोकळा संवाद साधायला प्रोत्साहन देईल.
आजच्या या विचारमंथनात आपण इथेच थांबूया. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन विषयावर आणि नवीन स्रोतांसह एका नव्या दृष्टिकोनाचा शोध घेण्यासाठी.